भाजप जिल्हाध्यक्षांचा काहीतरी गैरसमज झालाय प्रत्येकाला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे मी संघटन बांधण्यासाठी ज्यावेळी येतो त्यावेळी ठाकरे गटातील प्रवेश होतात भाजप जिल्हाध्यक्षांना काही शंका असेल तर ता त्यांनी माझ्याशी बोलावं मी मित्र पक्षाला अडचण होईल असं वक्तव्य करणार नाही महायुतीतील घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांचा प्रवेश घेणार नाही असा विश्वास मंत्री उदय सामंत यांनी दिलाय असं वाटतं की काही लोकांनी माझ्या पर्वाच्या त्या ज्यांनी कोणी पत्रकार परिषद घेतली त्यांच्याबद्दल ठीक आहे पण मी असं बोललो होतो भाषणामध्ये की प्रत्येकाला प्रत्येकाचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे महायुतीमध्ये तीन पक्ष आम्ही काम करतो आणि अन्य आर पी आयसारखे अनेक मित्रपक्ष आहेत या सगळ्या पक्षांना स्वतःचा पक्ष, पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे स्वतःची सभासोवणी करण्याचा अधिकार आहे त्याच्यामुळे कुणीच याच्यामध्ये वाईट वाटून घेण्याचं काही कारण नाही मी हे देखील उदाहरण दिलं की आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे हे माझ्या मतदारसंघामध्ये देखील त्यांच्या पक्षाचं संघटनासाठी आले होते संघटन वाढवण्यासाठी आले होते मला दुःख वाटून घेण्याचं काही कारण नाही त्याच्यामुळं मी संघटना संपर्क मंत्री म्हणून ज्यावेळी सिंधुदुर्गामध्ये येतो ते। त्यावेळी मी कुणाच्या पक्षाची लोकं मित्रपक्षाच्या पक्षाची लोकं घेण्यासाठी येत नाही तर आम्ही ज्यांच्या विरोधामध्ये लढलो त्या उभाटातलीच लोकं आमच्याकडे आम्ही घेतो आहे कुठेही महायुतीतल्या घटक पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना आम्ही हात घालत नाही आणि आज देखील दीड ते दे दे दोन हजार युमिट पदाधिकाऱ्यांचा आणि कार्यकर्त्यांचा प्रवेश आजच्या मेळाव्यामध्ये होणार आहे त्याच्यामुळे जी काय पत्रकार परिषद मी बघितली ऐकली ती जिल्हाध्यक्षांची जरी असली आणि मी त्यांच्यावर बोलल्यानंतर कदाचित आमचे प्रमुख बोलले असतील अस असते किंवा प्रमुख देखील बोलले असते परंतु कुठच्या जिल्ह्यामध्ये आल्यानंतर वाद नको या दृष्टिकोनातून मी स्वतः पुढाकार घेऊनही पत्रकार परिषद घेतली आहे भाजपाच्या जिल्हाध्यक्षांना जर काही शंका असेल तर माझ्याकडे त्यांनी कधीही यावं माझ्याशी चर्चा करावी कुठचाही भाजपाचा पदाधिकारी आम्ही घेणार नाही आम्ही घेतलेला नाही आणि घेऊ नये अशा सक्त सूचना आदरणीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या आम्हाला आहेत त्याच्यामुळं संघटना वाढवत असताना माझे दोन्ही भाषणं जर आपण ऐकली कौलीचं ऐकलं आणि सावंतवाडीचं ऐकलं त्याच्यामध्ये कुठेही मित्रपक्षाला अडचण निर्माण होईल किंवा मित्रपक्ष दुखावला जाईल अशा पद्धतीचं भाषण मी केलेलं नाही आणि ज्यांचा कोणाचा जर गैरसमज पदाधिकाऱ्यांचं झाला असेल तर त्या संदर्भात माझं नितेश राणे पालकमंत्री यांच्याशी देखील चर्चा झालेली आहे चंद्रकांत बावनकुळेंशी चर्चा झालेली आहे तर त्या जिल्हाध्यक्षांनी किंवा अन्य पदाधिकाऱ्यांनी जर बावनकुळे साहेबांना आणि नितेश राणेंशी चर्चा केली आणि त्यांच्या सल्ल्यानं पुढं पत्रकार परिषद घेतली तर बरं होईल असं माझं मत आहे आमचे दिवसभरातील सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सातलाईनच सा यूट्यूब चॅनल